नमस्कार, मी रेखा दामुगडे. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये. सन दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसपर्यंत नगरसेवक असलेले मंगेशदादा चव्हाण यांच्या कामाचा आढावा आपण नागरिकाकडून घेत आहोत.
नमस्कार, मी अस्मिता पत्की, ब्रह्मचैतन्य संस्कार वर्ग संचालिका. इथे चा संस्कार वर्ग चालवते आणि आमच्या प्रभागातले मंगेशदादा चव्हाण यांचं कार्य एकदम चांगलं आहे. त्यांनी आता कुठलाही फोन, कधीही कुणाचाही फोन जाऊ दे कामासाठी, पहिल्या रिंगला त्यांचा फोन उचलला जातो, ते उचलतातच. असं कोणाचं झालेलंच नाही की त्यांनी फोन उचललेला नाही आहे. आणि परवाचीच गोष्ट, माझी आई आता प ॲक्सिडेंट झाला आईचं क्रांती क्लिनिकच्या इथं आणि तिचा हात मोडला आणि ते पा डोक्याला टाके पडले आणि आम्ही सिव्हिलमध्ये तिला नेलं होतं. त्यांना सांगितलं पण नव्हतं की आमच्या आईला असं झालं आहे. त्यांना कुणाकडनं तरी कळालं तर ते स्वतः आले आणि दोन तास थांबून सगळी ट्रीटमेंटची प्रोसेस सगळं होईस्तोपर्यंत ते थांबले होते आणि आम्हाला डिस्चार्ज मिळाल्यावर ते घरी गेले. असं कुठला नगरसेवक एवढी त त सेवा देऊ शकत नाही आहे असं मला तरी वाटतं आहे.
प्रियांका वाळुजकर बोलते आहे. हे मंगेश चव्हाण आमचे आता पाच वर्ष नगरसेवक म्हणून आहेत आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी गटारींचं काम, पाण्याची व्यवस्था आणि कचऱ्याची व्यवस्था वगैरे आत्ता पाच वर्षात चांगली केलेली आहे. त्यांच्याबद्दल आमचं मत चांगलं आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक पंधरामधील रत्नाकर हाऊसिंग सोसायटीमधील अ, रत्नाकर गणेश मंदिरमध्ये. तर येथील नागरिकांच्या आपण अ, प्रतिक्रिया विचारून घेणार आहोत. मंगेश चव्हाण यांनी काय काय कामं केलेली आहेत या भागामध्ये. नमस्कार.
नमस्ते, मी सुधीर बाळासाहेब पळसुले, ज्येष्ठ संगीतकार बाळा पळसुले यांचा लहान मुलगा. मी मी प्रभाग पंधरामध्ये राहतो. आमची इथं रत्नाकर हाऊसिंग सोसायटी म्हणून सोसायटी आहे आणि त्याचं एक गणेश मंदिर आमचं आहे. तर त्या मंदिरामध्ये बरे बऱ्यापैकी अजून कामं पेंडिंगही आहेत आणि कामं काही झालेली आहेत. तरी जी झालेली कामं आहेत त्या हा कोबा असू दे किंवा इथलं पेईंग ब्लॉक असू दे, वरती तुम्ही बघाल तर पत्र्याचं शेड, पूर्वी इथं सिमेंटचे पत्रे होते, मग आता सगळे गॅल्वनाचे पत्रे घालून लोखंडी काम मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या फंडातून केलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही अ, त्यांच्या कामाविषयी समाधान आहे?
कामाविषयी समाधान आहे. काम त्यांनी चांगलं करतात. कुठल्याही एक फोन केला आपण तर ते कुठलंही काम असू दे, भले ते गटारीचं, रस्त्याचं, ड्रेनेजचं, काही सोसायटीचं असू दे, गणपती मंदिरचं असू दे, ते येऊन तात्पुरत्या कामाचा त्या निपटारा ते करतात मंगेश चव्हाण.
नमस्कार, प्रभाग क्रमांक पंधरामधील A one Chandarani apartment doctor P R Patil मार्ग येथे आपण आलेलो आहोत. येथील एका ज्येष्ठ नागरिकांची मंगेश चव्हाण यांच्याविषयी असलेली प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
आज माझ्या वयाला सत्तर वर्ष झाले. आजपर्यंत या भागातल्या सर्वसाधारणतः चार निवडणुका मी केल्या, पण याच्यासारखा नगरसेवक आजपर्यंत आम्हाला कधीही भेटला नाही. आज आमच्या वार्डाच्या, आमच्या बिल्डिंगच्या कुठल्याही समस्या असल्या, अगदी कचरा गाडीपासून पाण्याच्या येण्याच्या टाकीपर्यंत सुद्धा, गटार साफ करण्यापासून सुद्धा हे काम मंगेशनं आजपर्यंत आमचं पूर्ण केलेलं आहे. आम्हाला कुठले आमच्या बिल्डिंगमध्ये झालेली कुणाची मयत झालेली असेल, कुणाचं काही जरी, तर मंगेशनं पाचव्या मिनिटाला या ठिकाणी हजर होऊन त्यासाठी लागणारं आर्थिकपासून सगळं सहकार्य मंगेश चव्हाण यांनी केलेलं आहे. आज माझं स्वतःचं वैयक्तिक म्हटलं तर मला मुलगा नाही आहे आणि खरोखरच ही व्यक्ती माझ्यासाठी मुलाप्रमाणे आहे. माझ्या घरातल्या प्रत्येक अडचणीसाठी ही व्यक्ती अगदी घरातल्याप्रमाणे धावून येते. माझी काही अडचण असली, मला दवाखान्यात घेऊन जाण्यापर्यंत सुद्धा हा माणूस सगळ्या गोष्टीचं सहकार्य मला करत असतो. त्यामुळं या नगरसेवकाच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही आहे. हा अपक्ष जरी उभा राहिला तरी ही व्यक्ती निवडून येणार, ही काळ्या दगडावची रेघ आहे.
धन्यवाद. अ, याचा अर्थ ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा मंगेश चव्हाण हे आपल्या भागातील नगरसेवक असावेत असं वाटतंय. अ, जरी पक्षांनी त्यांना ता- तिकीट नाही जरी दिलं तरी सुद्धा अपक्ष म्हणून का होईना ते जरी उभे राहिले तरी आम्ही मत त्यांनाच देणार या विचारावर ठाम असलेले हे ज्येष्ठ नागरिक आहेत.